नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. हो, तुम्ही तर थंबनेलला पाहिलं ना, अगदी बरोबर आहे. आज आपण ह्या भिजवलेल्या चण्यामध्ये दही घालून अतिशय पौष्टिक असा नाश्ता करणार आहोत. तर मग हा नेमका काय केलाय तो पाहूयात. तर सुरुवातीला मिक्सरचं भांडं घेऊयात. त्याच्यामध्ये अर्धा इंच आल्याचे तुकडे, तीन ते चार इतक्या हिरव्या मिरच्या, पाऊण कप इतका बारीक रवा घेतलेला आहे आणि एक कप इतके चणे घेतले. हे चणे ना रात्रभर भिजवलेले आहेत, म्हणजे बघा छान प्रकारे भिजलेत. किंवा आठ ते नऊ तास भिजवलात ना तरीसुद्धा चणे हे छान भिजले जातात. आणि अतिच जर तुम्हाला घाई असेल तर गरम पाण्यामध्ये चार ते पाच तासामध्ये सुद्धा चणे छान प्रकारे भिजतात. एक कप चणे घेतले होते ना, त्याच्यासाठी पाऊण कप रवा घेतला आहे आणि इथं पाऊण कप इतकंच दही घेतलेलं आहे. आता पाव कप इतकं पाणी घेतलं, त्याच्यातलं थोडंच पाणी घातलं आणि मिक्सरला फिरवून घेणार आहोत. आपण लागेल तसं पाणी घालणार आहोत, कारण दही घातल्यामुळे दह्याचं सुद्धा पाणी सुटतं ना, त्याच्यामुळे थोडं थोडं करूनच पाणी घालायचं आहे. आणखी थोडंसं पाणी घालून हे मिसळून घेतलं. आता मिक्सरला छान एकदम होता होईल एवढं आपल्याला बारीक हे वाटून घ्यायचं आहे. बघा एकदम स्मूथ असं आपलं इथं हे मिश्रण तयार झालेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये रवा वापरला का नाही तो फुलायला हवा, त्याच्यासाठी बघा आपल्याला हे मिश्रण एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे आणि एक दहा मिनटं असंच आपण बाजूला ठेवणार आहोत. म्हणजे आपण जो ह्याच्यामध्ये रवा वापरला ना तो छान प्रकारे फुलला जाईल. आता बघा जर तुमच्याकडे इथं स्पॅच्युला असेल ना, त्यांनी छान मिक्सरचं भांडंसुद्धा ना स्वच्छ असं निघतं. बघा म्हणजे मिक्सरच्या भांड्याला जे मिश्रण चिटकलंय ना ते सुद्धा छान प्रकारे आपल्याला असं स्पॅच्युलाच्या मदतीने काढायला येतं. म्हणजे ना आपण ह्याच्यामध्ये रवा वापरला तो फुलला जातो ना, मग आणखी थोडंसं आपलं हे मिश्रण घट्ट होतं, म्हणून इतपतच पातळ ठेवायचं आहे. आता याच्यावरती झाकण ठेवूया आणि बाजूला ठेवूयात. तुमच्याकडे वेळ असेल तर पंधरा मिनटं भिजत ठेवलात ना तरीसुद्धा चालेल. आता आपण एक चटणी करणार आहोत. तर चटणीसाठी बघा लाल बुंद असे दोन मध्यम आकाराचे टॅमॅटो घेतलेत. ते रफली आपल्याला असे मोठे चिरून घ्यायचे आहेत, कारण आपण हे मिक्सरला वाट वाटत असल्यामुळे. आणि मध्यम आकाराचा एक कांदा घेतलाय आणि तो सुद्धा आपण रफली मोठा चिरून घेणार आहोत. तोपर्यंत तुम्ही मला सांगा, तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं की नाही? केलं असेल तर ठीक आहे, पण नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करा, म्हणजे पुढील येणारे असे साधे सोपे छान व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. आता गॅसवरती पॅन ठेवून अर्धी पळी तेल घातलं आणि आपण जो रफली चिरलेला कांदा होता ना तो घालून घेतलेला. पण नाही ते कांदा आणि टॅमॅटोची चटणी करणार आहोत. त्याच्यासाठी कांदा आपल्याला जास्त लालसर किंवा करपवायचा सुद्धा नाही, हलकाच असा भाजून घ्यायचा आहे. नंतर ना आपण जो टॅमॅटो रफली चिरला होता तो घालून घेतला. सात ते आठ इतक्या लसणाच्या पाकळ्या घातल्या आणि थोडंसं मीठ घातलेलं आहे बरं का, म्हणजे टॅमॅटो आपला लवकर नरम होईल ना त्याच्यासाठी. गॅस मध्यम तो बारीक ठेवायचा, म्हणजे ना सर्व हे जिन्नस आहेत ना ते जास्त काळे होणार नाहीत, हलकेच आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. आता बघा हे असे नरम झाले किंवा आपले परतून झाले की आता आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत फुटाणे डाळ. तर साधारण पाच ते सहा चमचे इतके फुटाणे डाळ घातले आणि अर्धा चमच इतकं घरामध्ये जे वापरतो ना ते लाल तिखट वापरलेलं आहे. आता याच्यामध्ये अर्धी वाटी इतकं पाणी घातलेलं आहे. छान असं मिसळूयात आणि याच्यावरती झाकण ठेवूयात, म्हणजे कांदा टॅमॅटो जो आहे ना तो नरम होईल म्हणून. आता इथं जिथं मी लाल तिखट वापरलं ना तिथं तुम्ही चार ते पाच लाल मिरच्या पाण्यामध्ये भिजत घालून ना त्या इथं वापरू शकता, किंवा हिरवी मिरची वापरला तरी चालेल, पण आपण लाल टॅमॅटोची चटणी करत असल्यामुळे ना इथं मी हिरवी मिरची वापरलेली नाही.
आता बघा झाकण काढलं एक दोन मिनिटानंतर बघा आपल्याला ना टॅमॅटो इतपत शिजवून घ्यायचा आहे, ह्याच्यापेक्षा जास्त गाळसुद्धा करायचं नाही. म्हणजे त्याच्यामध्ये थोडासा असा क्रंचीपणा असायला हवा, जेणेकरून आपली ही चटणी होणारी छान चटपटीत होते. आता गॅस बंद करून घ्यायचा आपल्याला. आणि बघा जेवढे जिन्नस सगळे भाजले ना ते इथं मी एका डिशमध्ये काढून घेतले होते, जेणेकरून ना ते लवकर थंड होईल. आता आपण ह्याची चटणी करून घेणार आहोत. त्याच्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये थंड झाल्यानंतरच आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. गरम असताना तुम्ही जर ही चटणी वाटायला गेलात तर मिक्सरच्या भांड्यामध्ये ना गॅस होऊन ब्लास्ट होण्याची शक्यता असते ना, म्हणून थंड झाल्यानंतरच मिक्सरच्या भांड्यामध्ये ते काढून घेतलंय. आता चवीप्रमाणे मीठ घातलंय साधारण अर्धा चमच इतकं, आणि थोडंसं पाणी घालून ना एकदम बारीक अशी आपल्याला चटणी वाटून घ्यायची आहे. मीठ बघा टॅमॅटो नरम होण्यासाठी आपण तिथं थोडंच वापरलं तर इथंसुद्धा आपल्याला जरा जपूनच मीठ वापरायचं आहे चवीनुसार. चटणी एकदम बारीक होता होईल अशी आपल्याला वाटून घ्यायची आहे. जिथं बघा फुटाण्याची डाळ वापरली ना तिथं तुम्ही कच्चे शेंगदाणे वापरलात ना तरीसुद्धा चालेल, जे ना तरीसुद्धा ही टॅमॅटो चटणी खायला छान टेस्टी लागते. आता बघा बरीच चटणी ना हे तर मिक्सरच्या भांड्याला जरा चिटकलेली होती, म्हणून मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं पाणी घेऊन खंगाळून ह्या चटणीमध्ये घालून मिसळून घेतलेलं आहे. आता या चटणीला तडका देण्यासाठी बघा तडक्या पॅनमध्ये ना अर्धी पळी छान गरम करून तेल घेतलंय. त्याच्यामध्ये अर्धा चमच मोहरी, अर्धा चमच जिरे, काही कढीपत्त्याची पानं आणि एक लाल सुकी मिरची घातलेली आहे. आता ही फोडणी आपली छान फुलली की आपण ह्या चटणीवरती घालून घेणार आहोत. बघा मस्त एकदम चटपटीत तर टॅमॅटो आणि कांद्याची आपली चटणी तयार झाली. वाव, बघूनच तुम्हाला समजत असेल. इडली, डोसा, आप्पे ह्याच्यासोबत खाण्यासाठी खूप छान अशी चटणी लागते. आपण इतर वेळेस बघा खोबऱ्याची चटणी करतो, पण अशी वेगळी कधीतरी चटणी करून बघा, मस्त लागते बरं का खायला. आता ही चटणी करूसपर्यंत ना आपलं हे मिश्रणसुद्धा छान प्रकारे भिजलेलं आहे बघा, म्हणून हे मिश्रण अगोदर करून ठेवायचं आणि मग चटणी करायला घ्यायची. आता ह्या मिश्रणामध्ये आपण आत्तापर्यंत मीठ घातलं नव्हतं, मग चवीनुसार मीठ घालूया, साधारण अर्धा चमच इतकं. थोडंसं पाणी घालूयात, म्हणजे हे मिश्रण ना छान असं मिसळून घ्यायला येतं आणि ना मीठसुद्धा ह्या मिश्रणामध्ये मिक्स छान प्रकारे मिक्स होतं. आता छान असं फेटून घेतलेलं आहे आणि हे मिश्रण बघा इतपत आपल्याला असं घट्ट ठेवायचं, म्हणजे पळीवरती ना असं जाड थर आला पाहिजे. हे मिश्रण ना बघा जास्त पातळ ठेवायचं नाही आणि जास्त घट्ट ठेवायचं नाही. ह्या मिश्रणापासून आपण करणार आहोत डोसे. डोशांसाठी इतपत घट्ट असं आपल्याला हे बॅटर हवं. आता गॅसवरती बघा हा जो तवा आहे ना तो अगोदरच गरम करायला तवा ना जास्त सुद्धा गरम करून घ्यायचा नाही. आता डोसे करणार म्हटल्यानंतर तेल हे कांद्यानेच लावायचं, आम्ही तरी कांद्यानेच तेल लावतो ना आपले डोसे छान प्रकारे उडले जातात. आता वरून थोडंसं पाणी शिंपडायचं आणि टिश्यू पेपरने पुसून घ्यायचं. आता जे डोशाचं मिश्रण आहे ना ते आपण खालूनपर्यंत छान असं हलवून घ्यायचं आणि आता आपण ह्याचा डोसा करणार आहोत. तवा हा मध्यमच आपला गरम असावा बरं का, आणि तयार केलेलं आपलं मिश्रण मधोमध घालायचं आणि एका दिशेने दुसरीकडे, एका दिशेने दुसरीकडे असा गोल गोल आपल्याला चमचा फिरवत राहायचा आहे अगदी अलगद हाताने. बघा इथं छान प्रकारे आपला डोसा टाकून झालेला आहे. वरून थोडंसं इथं मी तेल लावलेलं आहे. आता तुम्हाला हवं तर तूप लावू शकता किंवा बटर लावू शकता. गॅसची आच आहे ना ती मध्येच लागली जाते. तवा हा खूप जाड आहे त्याच्यामुळे इथे मी गोल गोल असा तवा जरा फिरवून घेतला, म्हणजे हा डोसा आहे ना तो सगळीकडे भाजला जाईल म्हणून.
आता बघा छान प्रकारे डोसा आपल्याला वाटलं की तो तयार झालेला आहे, रंग बदलला की आता आपण हा डोसा काढणार आहोत. बघा तुम्हाला इथे बघूनच समजत असेल, मी काही वेगळं सांगायची गरज नाही. अगदी कुरकुरीत असा डोसा झालेला आहे आणि रंगसुद्धा बघा किती छान आलेला आहे. आपला तयार झालेला डोसा ना असा एखाद्या चाळणीवरती काढायचा. तुम्ही जर ताटावरती काढला ना तर वाफेमुळे ना तो खालून ओलसर होतो आणि मग डोसा आपला नरम होतो. त्यामुळे आता तुम्हाला आणखीन एक डोसा करून दाखवते. सेम जे मिश्रण आहे ते आपण हलवून घ्यायचं आणि मधोमध तव्याच्या टाकून बघा असा डोसा घालून घ्यायचा. म्हणजे एकदा डोसा घालण्यासाठी पळी आपण तव्याला लावली की शेवट करूनच ना ही पळी उचलायची. बघा आजपर्यंत तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे डोसे खाल्ला असाल पण चण्याचा कधी डोसा खाल्ला आगळा वेगळा असा भिजवलेला चण्याचा डोसा करून बघा, अगदी सर्वांना आवडणार बरं का.
कधीतरी
आता बघा तुम्ही मसाला डोसा म्हणजे असा सुद्धा डोसा करू शकता. मध्ये तयार आपली बटाट्याची भाजी घालायची आणि बघा इथं खाण्यासाठी झटपट आपला हा मसाला डोसा सुद्धा तयार झाला. अगदी छान कुरकुरीत लागतो बरं का. डोसा करत असताना गॅस हा मध्यम ठेवायचा म्हणजे ना डोसा छान कुरकुरीत होतो. बरेच जणांना ना हा डोसा करायला येत नाही, पण इथं सांगितलेल्या सगळ्या टिप्स फॉलो केल्या ना तर तुम्ही सुद्धा असा कुरकुरीत डोसा करू शकता. म्हणजे ना तव्यावरती तेल लावल्यानंतर ना तव्याचा जो तेलकटपणा आहे किंवा तव्याचं जे टेम्परेचर कमी करण्यासाठी पाण्याचा शिंतोडा देऊन पुसून घ्यायचा, मगच डोसा घालायचा. म्हणजे असा कुरकुरीत छान रंग आलेला डोसा आपला तयार होतो. बघा तुम्हाला दोन ते तीन इथं डोसे करून दाखवले, अगदी परफेक्ट असे डोसे झालेत. हे डोसे करण्यासाठी आपण कुठेही इनो, सोडा, बेकिंग पावडर ह्या कशाचाच वापर केला नाही. अतिशय पौष्टिक असा भिजवलेल्या चण्याचा आपला इथं डोसा तयार झालेला आहे. आता हा डोशाला तुम्ही इन्स्टंट म्हणलात ना तरीसुद्धा चालेल. फक्त तुम्हाला अगोदर एकच तयार करायची, ते म्हणजे चणे भिजत घालायचे आणि दुसऱ्या दिवशी अगदी दहा मिनिटात हे कुरकुरीत डोसे तयार होतात. तुम्हाला सुद्धा समजत असेल ना रोज रोज नाश्त्याला काय बनवायचं, तर मग हे डोसे एकदा बनवून बघा. खायला देखील पौष्टिक आहेत आणि चवीला म्हणाल तर एक नंबर लागतात. तुम्हाला आवाजसुद्धा ऐकवलेला आहे, किती कुरकुरीत हे डोसे झालेले आहेत, छान क्रिस्पी होतात. त्यावेळेस बघा आपण रव्याचं आणि चण्याचं मिश्रण मिक्सरला वाटून घेतलं ना त्यावेळेस तुम्हाला हवं तर पाव कप इतकं त्याच्यामध्ये तांदळाचं पीठ घातलात ना तर आणखीन छान कुरकुरीत हे डोसे होतात बरं का. आणि या डोशांसोबत खाण्यासाठी बटाट्याची भाजी करायची काहीच गरज नाही, फक्त हे टोमॅटोची चटणी करा, एक नंबर कॉम्बिनेशन आहे, खूप छान लागतात. मी सांगते ना म्हणून नक्की करून बघा. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना हे डोसे आवडतात. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जरा सुद्धा आवडला तर पटकन एक लाईक ठोका, व्हिडिओ शेअर करा तुमच्या मित्र मैत्रिणी परिवारामध्ये, म्हणजे ते सुद्धा करून पाहतील नाही का. आणि हो, असेच व्हिडिओ पाहण्यासाठी जरूर सबस्क्राईब करा. चला मग पुन्हा भेटू अशा नवीन एका रेसिपीमध्ये.